आज 1 जानेवारी सगळ्यांसाठी नवीन वर्ष, पण आमच्यासाठी करण वरुटे, माझा भाचा करण वरुटे याचा वाढदिवस आणि शिवसेना शाखा प्रमुख, शिवसेना शाखा 103चे सोशल मीडिया प्रमुख असे करण वरुटे यांचा वाढदिवस आज आपल्या या वैशालीनगर विभागात पार पडतोय. करणला आपण लहानपणापासून मी बघतोय, करणचा मामा आहे मी. करण सगळ्या गोष्टीमध्ये, सार्वजनिक गणेशोत्सव असू दे, नवरात्रोत्सव असू दे, कोणाचं लग्न कार्य असू दे, त्या ठिकाणी धावून जाणारा करण वरुटे हा आपला असा एक तरुण या ठिकाणी आपल्या वैशालीनगर विभागात लाभलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी करण वरुटे याला वाढदिवस शुभेच्छा देतो. या वाढदिवसाच्या प्रसंगी शिवसेना शाखा प्रमुख स्वप्नील गायकवाड साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी उपशाखाध्यक्ष रमेश गवंडे साहेब, रवी खारवे, उपशाखा प्रमुख आमचे शिवाजी, सर्वांचे मार्गदर्शक शिवाजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अजून सर्व आमचे इतर मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सगळेजण करणच्या वाढदिवसापोटी या ठिकाणी आलेले आहेत. आज याचा वाढदिवस आहे तर खूप कमी लोकांना माहिती होतं, कारण की काल 31 करून सगळेजण थकलेले आहेत आणि आज आमच्या पक्षाचा, आमच्या उमेदवाराचा मेळावा होता, त्या मेळाव्यातून आम्ही वेळ काढून या ठिकाणी आलेले आहे. करण वाढदिवस असून सुद्धा मेळाव्याला हजर राहिले, त्याबद्दल त्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्या वतीने मी करणचे खूप खूप अभिनंदन करतो आणि त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी मी स्वप्नील द्याव्यात.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आज आपल्या इथे करण वरुटे हा आपला सोशल मीडिया समन्वयक आहे. हा गेले कित्येक वर्ष, मी फारुख भाई तुम्हाला हे सांगतो की मी युवा शाखा अधिकारी होतो तेव्हा पण तो माझा उपयुवा शाखा अधिकारी होता. आज मी शाखा प्रमुख झालो आहे तरी तो माझ्या संगतीच आहे आणि त्याची साथ मला बरेच दिवस त्याला तो मला भेटण्याचं कारण म्हणजे उत्तेश वैद्य. उत्तेश वैद्याच्या मार्फत हा करण वरुटे सारखा कार्यकर्ता आज माझ्या संगती आहे. आज त्याच्या जन्मदिवसाच्या दिवशी आज त्याला एकच सांगू इच्छितो, जशी साथ तू मला the less या शाखा प्रमुख होण्यापर्यंत, तसंच आज आपल्याला आलेलं महानगरपालिकेचं इलेक्शन, त्यात ताकदीने जसं आपण काम करतोय या भागात आपले असलेले मतदार, या आपल्या असलेली लोक जी आता समजा नळपाड्यातली बरीचशी लोक करण वरुटेच्या कॉन्टॅक्टला आहेत, त्यांच्याशी कसा संवाद साधता येईल आणि कसं पुढे आपल्याला इलेक्शनला त्याचे परिणाम घेता येतील हेच त्याला सांगू इच्छितो. आणि वाढदिवसाच्या निमित्त शिवसेना शाखा क्रमांक 103 शिवसेना परिवार व माझ्या परिवारातर्फे करण वरुटेला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा.
करण वरुटे, करण वरुटे, करण वरुटे.
बाजूला सर का.
Happy birthday to you. Happy birthday, dear. Happy birthday to you.